नमस्कार शेतकरी मित्र आज आपण अ, या ठिकाणचे प्रगत शेतकरी भास्कर साहेब यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर हा कांदा दरवर्षी सलग तीन चार वर्ष झालं केरन टेक्नॉलॉजी यूज करतात. आता पण खूप सुंदर असा त्यांचा प्लॉट तयार झालेला आहे. तर भास्कर साहेब, कांद्याची गेले दोन तीन वर्षापासून तुमची क्वालिटी कशी?
क्वालिटी एक नंबर आहे. मार्केटला पण चांगला होतो आपला एक नंबर मध्ये.
आता दोन तीन वर्ष तुम्ही कांदा करताय, टिकवून क्षमतेच्या बाबतीत काय वाटतं?
टिकवून क्षमता एक नंबर वाढलेली आहे. आणि
हा, आणि आता जर बघितलं तर कांद्याची चमक वगैरे कशी आहे?
चमक एक नंबर आहे. शाईन बघा ना, आता दाखवतो ना तुम्हाला हेच.
तर अं, एकंदरीत जर पाहिलं तर कांद्याची चमक चांगली आहे क्वालिटी चांगली आहे आणि नेहमी उत्पादन तुमचं वाढ पण झालेली आहे.
वाढले
तर तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
पूर्णपणे समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
शेतकरी शेतकऱ्यांनी सुद्धा केरन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
वापरली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी भास्कर शिंदे साहेब गेले चार वर्षापासून किरण टेक्नॉलॉजी यूज करत आहेत आणि या ठिकाणी खूप सुंदर असं त्यांना रिझल्ट आलेला आहे. जशी यांची शेतीचे आर्थिक गणित बदलले, तसेच आपण पण इतर शेतकऱ्यांनी सुद्धा केरन टेक्नॉलॉजी वापर करून आपल्या शेतीचे आर्थिक गणित सुधारून घेऊ शकता. तर केरन कंपनीला दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.